नमस्कार, माझं नाव आहे मकरंद चंद्रकांत सस्ते. शनी कृपा ॲग्रो इंडस्ट्रीज बारामती येथून आपण पट्टीवरचा चेक chaff cutter घेतलेला आहे.
साहेब, तुम्हाला कसा वाटला chaff cutter? आपण बाकीचे जर बघितलं फंक्शन किंवा बाकीचं जर बाकीच्या ठिकाणी पण तुम्ही साहेब प्राईज वगैरे बघितल्या होत्या किंवा प्राईज वगैरे कशा वाटल्या किंवा मशीनची क्वालिटी कशी वाटली साहेब?
हां,
म्हणजे प्राईजच्या किमतीच्या मानानं कसं वाटलं किमती किंमत वगैरे?
सगळ्यात महत्त्वाचं मशीनची क्वालिटी एकदम चांगली, मटेरियल हेवी आहे सगळं आणि प्राइजिंग बाकीच्यांच्या कम्पॅरिझनपेक्षा एकदम आमच्या मनाजोगं त्यांनी करून दिलं.
हां हां बरोबर आहे, बरोबर
आमच्यासाठी हे एक महत्त्वाची चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे. मित्रांनो, आपल्याकडे एकदम बेस्ट प्राइसमध्ये मशीन मिळत असतात. आपल्याला बाहेरच्या गावी म्हणजे बऱ्याच लांब बरेच लोक जातात साहेब, राहत्याला जातात किंवा मिरजगावला जातात, तर तिकडे जायची गरज आहे का आपल्या बारामतीमध्ये तुम्हाला?
नाही नाही, काही गरज नाही, कारण मी आता सगळी चौकशी केली, मला हे योग्य वाटलं आणि माझ्यासाठी जवळ आहे एकदम.
काय बरोबर आहे, बरोबर आहे. नाही सगळ्यांसाठीच म्हणजे तसं आपलं सेंट्रल बारामती हे सेंट्रलच पॉईंट येतं म्हणजे <coughs> तर ते सेंट्रल पॉईंट आल्यामुळं की तुम्हाला सगळेच वस्तू आपल्या इथं, समजा तुम्हाला जर काय थ्रेशर वगैरे पण जर काय तुम्हाला हवं असेल हे बघू शकता तुम्ही, thresher, power tiller, power weeder, harvester, सर्व शेतीतले जर काय अवजारे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला सर्व जे एका ठिकाणी मित्रांनो मिळत असतात.
हां
तर साहेब हे जो आहे तो हायड्रॉलिक ऑपरेटेड आणि इलेक्ट्रिक मोटर ऑपरेटेड आहे, दोन्ही पण तुम्ही ह्याला वापरू शकता. जर तुम्हाला मोटर लावायची असेल तर इथं तुम्हाला खाली तशी सुविधा दिली आहे, इथं तुम्ही बघू शकता.
हां, टू इन वन
इथं तुम्हाला मोटर पण तुम्ही लावू शकता. मटेरियल एकदम हेवी आहे. मटेरियल चक्कर प्लेटमध्ये कसं वाटलं मटेरियलची क्वालिटी वगैरे
एकदम एकदम क मस्त आहे, हेवी मटेरियल आहे सगळं
किम किमतीच्या मानाने? आणि मित्रांनो, जर तुम्ही जर chaff cutter साधा जर घेत असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये त्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टरवर आणि इलेक्ट्रिकवरचा घेऊ शकता, कारण त्याच किमतीमध्ये आपण आसपास त्याच किमतीमध्ये आपण तुम्हाला हा ट्रॅक्टरचा वरचा आणि इलेक्ट्रिकवरचा दोन्हीचा भेटतोय.
मिळतोय. हां बरोबर.
म्हणजे तुम्हाला फायदा काय होतो की ज्यावेळेस तुम्ही ट्रॅक्टरवरचा तुम्ही घेता त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला हे बघू शकता तुम्ही थ्री लिंकेज पॉईंट असं असतंय त्याच्यामध्ये. तर हे आपण हायड्रोलिक शेतकऱ्यांसाठी माहिती देतोय की हे थ्री लिंकेज पॉईंट आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही पट्टीमध्ये अडकवायचे आणि पट्टी वगैरे एकदम हेवी आहे. दुसरी गोष्ट, इथं जर तुम्ही बघितलं तर इथं एक आपण पुलीला एक लाईन सोडलेली आहे, म्हणजे बेल्टसाठी सोडलेली आहे. तर ती इथं इथून मोटर लावण्यासाठी आपण इथं एक बेल्ट लावायचा आहे आणि इथं मोटर ज्यावेळेस आपण माउंट करतोय ठेवतोय त्यावेळेस ती मोटर ह्याला जोडून पुलीला जोडून आपण इथून तो मोटरवर पण फिरू शकतो आणि हा आता बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरवर पण फिरू शकतो. म्हणजे इलेक्ट्रिक मोटरच्या किमतीत तुम्हाला हा chaff cutter तुम्हाला मिळू शकतो एकदम बेस्ट प्राइसमध्ये. हा जो chaff cutter आहे, सर्वात महत्त्वाचा मित्रांनो ह्याला थ्री लिंकेज ही दिलेलं आहे, म्हणजे तीन आउटलेट दिले आहेत. साहेब ह्याला किती आउटलेट आहे तुम्ही बघितलं आता ते?
तीन आहेत, तीन. इथं एक आहे, पलीकडे खालच्या साईडला एक आहे आणि हे वरती एक आहे.
हा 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 बरोबर आहे. वर एक मित्रांनो अशा तीन आउटलेट आहेत. ह्याचा उपयोग जर तुम्हाला जर जर डायरेक्ट तुम्हाला समजा टेम्पो वगैरे असेल, छोटा टेम्पो, जर ह्यातून तुम्ही हे आउटलेट काढलं तर ह्यातून तुम्ही डायरेक्ट टेम्पो वगैरे पण भरू शकता. तिकडचं जे आउटलेट आहे तुम्हाला दोन मिनिटं दाखवतो मित्रांनो. ह्याच्यामध्ये जर दुसरं जे एक आउटलेट आहे तर ह्या आउटलेटमध्ये तुम्ही डायरेक्ट जर समजा खड्डा वगैरे असेल तुमचा, बऱ्याच ठिकाणी मुरघास बनवताना खड्डा वगैरे लागतो, तर त्या खड्ड्याच्या ठिकाणी तुम्हाला साधारणतः ते लागतं. तर ह्यासाठी तुम्ही इथं बघू शकता हा दिलेला आहे, आता तो पॅक आहे तो, तर त्याची इथून तुम्ही डायरेक्ट खड्ड्यात पण मुरघास किंवा तुमचं जे कडबा कुट्टी आहे ते सगळं ह्याच्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारची ह्याला सुविधा आहे, हे बघू शकता मित्रांनो. आणि वर जर टाकायचं असेल तर हा पॉईंट तुम्हाला दिलेला आहे, म्हणजे एकाच मशीनवर तुम्ही सगळी कामं तिन्ही ठिकाणी तुम्ही हे मशीन वापरू शकता. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, <clears throat> ह्याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स तुम्हाला दिलेला आहे. जर तुमचा माल <coughs> जात असताना जर काय अडचण तुम्हाला आली तर तुम्ही ह्यात रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स तुम्ही ह्याच्यामध्ये हे वापरू शकता. आणि दुसरी गोष्ट, ह्याला हे दोन लाट्या दिलेल्या आहेत, ह्या लाट्या पण हे ॲडजस्टेबल आहेत. आणि रोलर जर पाहिले तर ह्याच्यामध्ये रोलर जर पाहिले तर चार रोलर दिलेले आहेत, इथं तुम्ही बघू शकता. हा एक रोलर आहे, हा एक रोलर आहे, खाली दोन रोलर आहेत तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो. ह्याच्यामध्ये एक रोलर आहे आणि तिथे एक असं टोटल चार रोलर. इथून जर पाहिले आपण तर हे चार रोलर आहेत ह्याच्यामध्ये बघू शकता, असे चार रोलर आहेत, इथे एक, इथे एक, इथे एक आणि असे चार रोलर आहेत. त्याच्यामुळं तुमचा घास वगैरे जे आहे तो एकदम तुम्हाला बेस्ट अशा प्रकारे तुम्हाला काम करता येतं ह्याच्यावर. आणि दुसरी गोष्ट महत्त्व मित्रांनो, ह्याच्यावर तुम्ही इलेक्ट्रिक आणि ट्रॅक्टरवर पण तुम्ही वापरू शकता, अशा प्रकारची ह्याला सुविधा दिलेली आहे.
ह्या मशीनची खासियत अशी आपल्याला आपल्या घेण्यामागचं रिझन, कारण माझा शेती व्यवसाय छोटा आहे एकदम, गायांचा बिझनेस छोटा आहे.
हम्म हम्म बरोबर,
मला मोठा टायरवरचा घेण्यासाठी काय ते परवडेबल नव्हतं किंवा एवढी इन्व्हेस्टमेंट करायला मला जमत नव्हतं, गरज नाही.
गरज नाही किंवा गरज पण नाही.
हां, तर ह्याचं काय होतंय, जर आपण शेतात जरी जाऊन हे केलं, मुरघास भरायचा असला तर शेतात जाऊन आपण डायरेक्ट तिथं कटर करून ट्रेलरमध्ये आणू शकतो ह्याच्यामुळं, आणि घरी सुद्धा वापरू शकतो.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे. मग बाकी बरोबर आहे, हा त्याच्यामुळे फायदा होतोय.
असं टू इन वन वापर होऊ शकतो आपल्याला ह्याचा. हां
आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं की जे छोटे शेतकरी आहेत किंवा ज्यांना ताशी तीन चार टन पाच टनापर्यंत जर त्यांना काढायचं आहे ते हे एकदम बेस्ट असा chaff cutter आहे. कारण तुम्ही ताशी साधारणतः तीन चार टन पाच टनापर्यंत तुम्ही आरामशीर सहज काढू शकता.
हां निघू शकता.
मोटरवर पण इलेक्ट्रिकवर पण तुम्ही वापरू शकता.
हां,
मित्रांनो बाकीचं जर तुम्हाला जर हे मशीन जर पाहिजे असेल तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला एकदा भेट द्या. आणि हे मशीन जे तुम्हाला सर्व प्रकारच्या मशीन आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये उपलब्ध आहेत. आपल्या हे जे सन्मान्य ग्राहक आहे साहेब, तुमच्या भावी व्यवसायाला आमच्या शनिकृपा ॲग्रोतर्फे शुभेच्छा. आमच्या शेतकऱ्यांसाठी डेमो व्हिडिओ पण पाठवून द्या तुम्ही. तुमचे व्हिडिओ आम्ही यूट्यूब, फेसबुक आमच्या ज्या पेजला आहे त्या पेजला तुम्हाला आम्ही दाखवू.
पाठवून.
तर तुमच्या या भावी व्यवसायाला शनिकृपा ॲग्रोतर्फे शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि ज्यांना कोणाला chaff cutter घ्यायचे असतील एकदम योग्य किमतीत, बेस्ट अशा किमतीत जर तुम्हाला chaff cutter वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला ह्या दिलेल्या नंबरला तुम्ही एकदा कॉन्टॅक्ट करा. सर्व मशीनची माहिती आणि योग्य किमतीत गव्हर्नमेंट सबसिडीसाठी मान्यता प्राप्त असे आपल्याकडे सर्व मशीनी उपलब्ध आहेत. हार्वेस्टर असतील, पॉवर टिलर असतील, पॉवर टिलर असतील, सर्व प्रकारचे शेती रिलेटेड अवजारं जे आहेत एकाच छताखाली तुम्हाला मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे Shanikrupa agro industries Baramati M I D C. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.